हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे संकष्टी चतुर्थी आणि शुक्रवारसुद्धा आहे. तर माझी देवपूजा छान देव उजळून स्वच्छ धुवून आज देवपूजा झालेली आहे. तर आज महिन्याचे जो आम्ही नारळ वाढवत असतो तो मी म्हटलं शुक्रवार आहे आणि त्याचबरोबर संकष्टी पण आहे, म्हणजे छान दिवस आहे, चांगला दिवस आहे. तर त्याच्यामुळे आम्ही दर महिन्याला नारळ वाढवतो, तसंच आजही नारळ वाढवला आहे. कुलदेवताच्या नावाने नारळ वाढवतो आम्ही. तर हे आपल्या घराच्या कुटुंबासाठी खरंच खूप चांगलं असतं. त्याच्यामुळे महिन्याला मी कुलदेवताच्या नावाने नारळ वाढवत असतो आम्ही. तर मी तुम्हाला आवर्जून सांगेल की तुम्ही एक माझी फॅमिली आहात, तर तुम्ही हे नक्की करा. दर महिन्याला एकदा कोणता तरी छान चांगला वार बघून नारळ वाढवत जावा. तर हे मी प्रत्येक व्हिडिओत सांगते की तुम्ही आपल्या घराच्या कुटुंबासाठी, मुलांसाठी, आपल्या घरातल्या प्रगतीसाठी, भरभराटीसाठी हे खूप चांगलं असतं आणि कुलदेवताचं करणं म्हणजे खरंच चांगलं असतं. तर पहिलं आपल्या कुलदेवताला विसरायचं नसतं, त्यांची पूजा सगळं काही केलं पाहिजे. त्याचप्रमाणे तुम्हीसुद्धा गावाला आपल्या कुलदेवताचं दर्शन करण्यासाठी वर्षातून एकदा तरी जावा. फॅमिलीसोबत तर नक्की जावा, नाही जमलं तर एकटं जाऊन या, पण नक्की जावा. आपल्या कुलदेवताची जितकं काही आपण करू ना तितकं खरंच चांगलं असतं. तर हे मी खरंच आवर्जून अजून एक गोष्ट सांगते, तर हे तुम्ही नक्की करा. आणि आता चला, आज मी जात आहे गावी, तर मी पॅकिंग कशी करणार आहे, काय काय गोष्टी घेत आहे, सगळं काही मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला, तर गावी जाताना तुम्ही कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे हे मी तुम्हाला पहिल्यांदा शेअर करते. तर आता मी जाणार आहे आठ दिवसासाठी. तर तुम्ही जर आठ दिवसासाठी किंवा पंधरा दिवस किंवा महिनाभरासाठी गावी जात असाल ना, तर आपल्या फ्रीजमध्ये काय काय आपण ठेवलेलं आहे किंवा डब्यामध्ये आपण मसाले मसाला जे वाटण करून ठेवतो किंवा काही भाज्या वगैरे ठेवतो, तर हे सगळं चेक करायचं आहे. फ्रीजमध्ये आपण काय ठेवलं आहे काय नाही, तर हे सगळं डबे मी मसाल्याचे वाटण वगैरे काय असेल ते सगळं काही मी बा बाहेर काढलेलं आहे आणि सगळं चेक केलं आहे. भाज्या वगैरे काय आहे, म्हणजे जेणेकरून त्याचा पदार्थाचा नाश होणार नाही किंवा आपण येईपर्यंत पदार्थ खराब होतो, त्यासाठी मग हे काळजी घेतली पाहिजे. तर आता मी सगळं काही मसाले वगैरे काय जे जे काही डब्यामध्ये ठेवले असेल ना ते मी सगळं डबे बघू शकता तुम्ही बाहेर काढलेत आणि ते सगळं साफसफाई करून ठेवते.
प्रवासामध्ये ही बॅग आणि अजून एक बॅग आहे, ती आम्हाला पुरे होते. आमच्या तिघांचे कपडे भरपूर होतात त्याच्यामध्ये, मावतात. तर ही एक आहे.
तर ह्याच्यामध्ये आणि त्या बॅगमध्ये मी सगळे कपडे भरणार आहे, पॅकिंग करणार आहे. तर चला.
दुसरी गोष्ट म्हणजे आता आपल्याला किती दिवसासाठी जायचं आहे त्याचप्रमाणे कपडे घ्यायचे. म्हणजे आता मला आठ दिवसासाठी जायचं असेल तर मी तिघांचे कपडे ही घेतले आहेत. तर ते आता बघू शकता तुम्ही, ह्यांची आर्याच्या पप्पाचे कपडे घेतले आहेत त्यांनी, ते इस्त्री करून ठेवलेले आहेत. आणि आर्याचे आणि माझी हे तिघांचीच कपडे मोजकी आणि एक्स्ट्रावर एक एक ड्रेस घेतलेला आहे. तर जेणेकरून आपल्याला मग ते ओझं होत नाही, येताना घेऊन जाताना खूप त्रास होतो त्याच्यामुळे. आणि बॅगा आपण इथे तिथे जाऊ किंवा फंक्शनला जाऊ तर तितकेच कपडे कमी घ्या, कारण कुठे पण आपण जातो तर आपल्याला बॅगा सोबत घ्याव्या लागतात आणि त्याचं भरपूर ओझं होतं. कपडे किंवा काही वस्तू आहे ना, जितक्या लागेल तितक्याच घ्या. एखाद जोडी एक्स्ट्रा घेतली तरीसुद्धा चालेल, कधी कधी आपल्याला ते जरुरी पडतेच, त्याच्यामुळे एखादा ड्रेस तुम्ही घ्या, पण आपल्याला नंतर असा त्रास झाला नाही पाहिजे असं म व्यवस्थित काळजीपूर्वक सगळ्या गोष्टी भरा. तर आता मी सगळं बॅग आणि कपडे पॅकिंग करून घेते फटाफट. तर तुम्ही बघू शकता अशा ह्या दोन बॅगेतच आमच्या तिघांचे कपडे सेट झालेले आहेत, छान पॅकिंग झालेली आहे. तर आता let's go.
हा पाऊच आहे तो डीमार्टमधून घेतलेला आणि खूप छान आहे. ह्याच्यात वेगवेगळे असे कप्पे आहेत. तर आता ह्याच्यामध्ये मी ब्रश, कोलगेट आणि बघू अजून फणी वगैरे ठेवेल, कारण अशा आपल्या मोठ्या बॅगेमध्ये पण असे बारीक सारीक कप्पे असतातच. तर आता पहिलं जिथे जेवढं काही मावेल ते मी ठेवणार आहे.
तर आता ह्या पाऊचमध्ये तिघांचे ब्रश, परफ्यूम आणि कोलगेट, सिरम ह्या सगळ्या गोष्टी जितक्या बसता येतील तेवढ्या मी बसवल्या आहेत. आणि अशा पाऊचमध्ये भरपूर म्हणजे तरी पण राहिलेलंच आहेत ह्या गोष्टी, आणि त्या गोष्टी तुम्ही नक्की घ्या. म्हणजे प्रवासामध्ये फणी आणि सिरम किंवा सनस्क्रीन ह्या गोष्टी जरुरी असतात, त्याच्यामुळे प्रवासामध्ये आपल्याला हेअर केअर करावं लागते आणि सगळ्याची काळजी घेणं खरंच गरजेचं असतं. त्याच्यामुळे ह्या सगळ्या वस्तू आठवणीने तुम्ही घेऊन चला. त्याच्यानंतर आता हे मोबाईलचे चार्जर, ह्याच्याशिवाय तर आपलं कामच होणार नाही. तर आपल्याला पहिल्या गोष्टी ह्या लागणार म्हणजे चार्जर. आता दोघांचे मी चार्जर घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता, आणि हे सुद्धा मी आता ह्याच पाऊचमध्ये ठेवणार आहे. त्याचबरोबर एअरपॉड्स आहे किंवा तिचं आणि माझं दोघांचं घेतलेलं आहे. तर ह्या गोष्टी एकाच जागेवर ठेवलं आहे जेणेकरून आपल्याला म्हणजे तिकडे गेल्यावर शोधाशोध करायला नको. त्याच्यामुळे ह्या एकाच पाऊचमध्ये मी सगळ्या गोष्टी भरलेल्या आहे आणि असं हे फोल्ड करून ते ठेवणार आहे. तर खूप छान आहे हे, प्रवासामध्ये तुम्ही नक्की खरेदी करा. आणि आपल्याला ज्या गोष्टी म्हणजे लागतात ना तर त्याच्यामध्ये आपल्याला मग ठेवला तर शोधाशोध करावा लागत नाही. तर दुसरी गोष्ट म्हणजे आता मी ही बॅग आहे बघा, ही तर तुम्हीसुद्धा ही बॅग घ्या नसेल तर, आणि खूप छान आहे ही. आपल्याला आता मेकअपचं सामान वगैरे काही ठेवायला लागतंच, तर आपण आता मी ही बॅग प्रवासामध्ये वापरते जास्त करून. तर आता मला मी मोजकंच जे काही लागेल ना तेच घेणार आहे. म्हणजे मेकअपचं इसेन्शियल ज्या सगळ्या वस्तू आहेत त्या मोजक्याच घेतलेल्या आहेत. सिरम वगैरे किंवा सनस्क्रीन, आता उन्हाळा आहे तर सनस्क्रीन घेणं नक्कीच घ्या तुम्ही ते. तर ह्या सगळ्या गोष्टी माझ्या ह्या बॅगेमध्ये राहतात आणि त्याबरोबर मला कॅरी करायला होतात. आणि त्याच्यानंतर आता हे मेडिसिन आहे, तर गावी आपण जातो तर मेडिसिनची गरज असते. आता उन्हाळा आहे तर त्यासाठी जुलाब किंवा कोणाला प्रवासामध्ये उलट्या होतात तर त्याच्यासाठी मेडिसिन जवळ असल्या पाहिजेत. तर आणि कोणा कोणी समजा आजारी असेल तर त्यांच्या गोळ्या, ह्या गोळ्यासाठी मग मी एक असा पाऊच केलेला आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे मी आता उन्हाळा आहे तर गॉगल घेतला आहे. तिघांचे गॉगल मी घेतलेले आहेत. तर सेपरेट असे गॉगल आहेत आणि त्या आठवणीने मी बॅगेत भरत असते. त्याच्यानंतर उन्हाळा आहे तर आता आपल्याला कॅप लागणार आहे, तर कॅप तर असलेच पाहिजे. हे तिघांचे आम्ही मी तीन घेतलेले आहेत. तर आता पाऊस आहे, तिथलं कसं वातावरण आहे हे मला माहिती नाही, पण मध्येच पाऊस पडतोय, थंड वातावरणसुद्धा आहे. तर आता बघूया, सगळ्या गोष्टी तर सगळ्या आठवणीने घेतल्या आहेत.
तर आता माझी पॅकिंग सगळी ऑलमोस्ट झालेली आहे. सगळं काही बारीक सारीक गोष्टी आहेत त्या सगळ्या मी भरत होती, पॅकिंग करत होती, ते तुमच्याबरोबर शेअर केलं. फक्त आता बॅगा उचलायच्या आणि निघायचं. सगळं काही मी तुमच्याबरोबर शेअर केलं, पण मला अजून एक गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करायची. ती गोष्ट म्हणजे आपल्या सगळ्या घरातली लाईट चालू आहे का बंद आहे सगळं चेक करणं ते गरजेचं आहे. तर सगळ्या बटन ऑफ करायच्या, सिलेंडरचं मेन सिलेंडरचं बटन खालून बंद करायचं. तर ते सिलेंडरचं आधी सर्वात आधी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते चेक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर पाण्याचे नळ किंवा टँक सगळं काही चेक करायचं आहे, बंद आहे की नाही हे सगळं काही रिटर्न परत चेक करायचं, टेन्शन राहत नाही. आणि दरवाजाला मेन म्हणजे दरवाजाला कुलूप व्यवस्थित लावा, खिडक्या दरवाजे बंद करा. तर ह्या बारीक सारीक गोष्टीसुद्धा लक्षात ठेवा. आणि आपण चार आठ दिवस जाऊ किंवा महिनाभर आपण गावी जातो तर घरामध्ये सगळ्या काही गोष्टी ह्या चेक करणं महत्त्वाचं असतं. तर आता मी हा पॅकिंग करतानाचा सगळा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला आहे. आणि त्याच्यानंतर गावाला आम्ही जाणार आहोत, तर जी काही एन्जॉयमेंट किंवा जे काही आम्ही गावी जाणार, दर्शन घेणार, सगळं काही व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर तिथली काय परिस्थिती आहे, व्हिडिओ अपलोड होईल की नाही, नेटवर्क आहे की नाही, ह्याचे ह्या परिस्थिती सगळ्या बघून मी व्हिडिओ अपलोड करेल. आणि गावाच्या सगळ्या काही बारीक सारीक गोष्टी आहेत, एन्जॉयमेंट आहे, ती सगळी काही मी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तर सगळे व्हिडिओ नक्की बघा. तर चला व्हिडिओचा मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.